मुरबाड तालुक्यातील माळशेजच्या घाटाच्या दिशेने उमरोली इथला जाणारा रस्ता मात्र मृत्यूचा सापळा बनलेला आहे. त्या अनुषंगाने आपण घेतलेला स्पेशल रिपोर्ट. मुरबाड तालुक्यातील उमरोली इथं असणारा माळशेजच्या दिशेने जाणारा हा हायवे तो मृत्यूचा सापळा बनलेला आहे. आज सकाळी आपण एक जो तरुण आहे तो मृत्युमुखी पडलेला आहे. आज अपघातामध्ये गेल्या 15 दिवसामध्ये अनेक जवळजवळ 18 ते 22 तरुण वयोगटातली मुलं काळाच्या पडद्याआड गेलेले आहे आणि त्या अनुषंगाने इथल्या लोकांच्या मनातल्या काय भावना आहे आपण जाणून घेऊया. काका, या उमरोली पटाती पूर्णपणे माळशेजच्या घाटापर्यंत जाणाऱ्या याच्यामध्ये आतापर्यंत 10 ते 15 हजार तरुण या ठिकाणी मृत्युमुखी पडले होते. अजूनही ती क्रम आज सकाळी अपघात झालेला आहे. काय वाटतं, हे कोणाचं काम आहे?
हे सरकारचं काम आहे ना, करायला पाहिजे ना ते. हे हवेचे टर्न काढलं पाहिजे, लहान मुलांच्या गाडीवर नियंत्रण ठेवायला पाहिजे.
मग हे आमदार खासदार बघत नाही?
काय बघतात? त्यांचं काम आहे ना ते बघण्यात. आता आम्ही आता काय बोलणार आपण?
जीव एवढा स्वस्त.
आम्ही गरीब माणसं काय बोलणार? लहान कार्यकर्ते आम्ही काय बोलणार?
मुरबाड तालुक्या इथल्या असणाऱ्या उमरोली या फाट्यापासून ते पूर्ण माळशेजच्या घाटापर्यंत अनेक अपघात झालेले आहेत. काका, ह्या अपघातामध्ये अनेक तरुण गेलेले आहेत, काय वाटतं?
मग हे हवेचे टर्न आहेत ना, हे टर्न निघले ना तर सर्व लोकांना जरा टर्न किती आहेत बघा रस्त्याला, आणि रस्ता अरुंद आहे ना, 2-3 गाड्या पास होत नाही. गव्हर्नमेंटने करायला पाहिजे ना.
रस्ता अपघातामध्ये अनेक तरुण काळाच्या पडद्याआड गेले. तुला काय वाटतंय? तू बी रस्त्यावर असतोस.
बरोबर आहे, पण रस्त्याचं काम मोठं व्हायला पाहिजे. बरंच आज 2 दिवसात बघतोय तुम्ही 1000 ते 1200 जणांचा मृत्यू झालेला आहे इथे. तर साधारणतः इथं रस्त्याचं काम व्हायलाच पाहिजे, नाही तर ॲक्सिडेंट राहतच होऊनच जातील, 100% होऊन जातील ॲक्सिडेंट.
मुरबाडच्या उमरोली आणि त्याचबरोबर माळशेज घाटाकडे दिशेने जाणाऱ्या हायवेवर आतापर्यंत अनेक तरुण काळाच्या पडद्यात गेले होते. 20 आणि 22च्या उंबरठ्यावर असणाऱ्या तरुणांचा अपघात होतोय. ह्याला कारण काय?
याला कारण साहेब रस्ता नॅशनल हायवे आहे, आपण बोलतो फक्त कागदावर आहे. रस्ता फार छोटा आहे, अतिशय छोटा रस्ता आहे.
म्हणजे पट्टावर आहे पण पाठीवर नाही.
100% पटावर आहे पण पाठीवर नाही, बरोबर आहे. एकदम छोटा रस्ता आहे, म्हणजे अक्षरशः गाडी चालवणारा जीव मुठीत घेऊनच जातो. नॅशनल हायवेची जी परिस्थिती आहे आणि याचा परिणाम असा होतो की रोज कुठले ना कुठे ॲक्सिडेंट होतो. आत्तापर्यंत माळशेज घाटाच्या पायथ्यापासून तर कल्याणपर्यंत हजारो ॲक्सिडेंट झालेले आहेत. रोज रोज 2-5 ॲक्सिडेंट रोजचे कुठेतरी बातमी येते.
याचा अर्थ असंच म्हणावं लागेल ना, हे काम खासदार का साहेबांचं आहे. आत्तापर्यंत 10 वर्ष झाली, 10 वर्षापासून या रस्त्याची मागणी केली जाते, परंतु नाही होत.
व्हायलाच पाहिजेत. रोज ॲक्सिडेंट होतात, आम्ही रोज बघतो, रोज आम्ही बघतो का किती किती ॲक्सिडेंट होतात आणि किती तरुण मुलं किती मरतात. त्याच्यामुळे रस्त्याचं काम हे व्हायलाच पाहिजे.
काका, अनेक अपघात होत आहेत, अनेक तरुण काळाच्या पडद्याआड जात आहेत, काय वाटतं आपणाला हे सगळं?
रस्ता आणि मोठा रस्ता झाला पाहिजे, थोडाफार तरी चार पदरी तरी झाला पाहिजे.
मग आता एवढे दिवस काम आहे तर इथल्या लोकप्रतिनिधी काय करतात की नाही?
कोण नाही तर कोणच करत नाही. मेन कार्यकर्ता तेच हे करतात, छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना काहीच सांगू शकत नाही.
आणि आपण बघू शकतो या तालुक्यामधली बेबंद शाही आपणाला बघायला मिळते, कारण लोक आहे ती मीडियासमोर येताना मात्र अनेक बोलताना मात्र दुचकळ्यात पडतायत, कारण अनेक दिवसापासून समाजमानाचा कळस आहे तो कुठेतरी ढळत चाललेला बघायला मिळतोय. कॅमेरामॅन रामदास गोपाळ समी, रिपोर्टर सागर पाटील, उमरोली, मुरबाड.